नमस्कार, मी दीपक भातुसे. लोकमतच्या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई jayant patil. पाटील साहेब, तुमचं स्वागत लोकमतमध्ये. प्रामुख्याने आज ही मुलाखत करण्यामागे कारण असं की गेले काही दिवस तुमचा जो विधान परिषदेला पराभव झाला त्यानंतर शेकापच्या अस्तित्वावर चर्चा सुरू झालेली आहे. शेतकरी कामगार पक्ष आता टिकणार का? यापूर्वी सुद्धा एकोणीसशे बावन्नला पक्षाची स्थापना झाल्यानंतर काही वर्षातच अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि आता एवढ्या वर्षानंतर पुन्हा तीच चर्चा सुरू झाली.
नाही नाही, एक गैरसमज आहे. शेतकरी कामगार पक्ष स्थापन झाला तेव्हा ज्यांनी स्थापन केला ते पण नेते सोडून गेले, पण जे कार्यकर्ते संघटित केले होते ते आज सुद्धा त्यावेळचे पण काल काल आमचं अधिवेशन झालं जे दर चार वर्षांनी होतं आमच्याकडे, त्या अधिवेशनामध्ये आम्ही चर्चा केली तर एक त्र्याण्णव वर्षाचा जुना कार्यकर्ता मला भेटला आणि मी त्या तेव्हापासूनचा शेका पक्षाचा आहे म्हणून सांगतो. त्यांनी सांगितलं. मी म्हणतो असं कधी होणार नाही, कुठलाही विचार आणि पक्ष संपत नसतो. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, शेका पक्षाचे सगळ्यात कमी दोन आमदार आले होते मध्ये, परत आम्ही सहा आणले. की असं नाही आहे की पक्षामध्ये ह्या पद्धतीचं काम होतं.
पण आज
पण याच्यामध्ये आणखीन एक अडथळा आहे, जे आघाड्यांचं राजकारण होतं आणि आम्ही विचाराला आणि बांधिलकीला चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, तर त्या आघाड्यांमध्ये कधी फायदा होतो, तोटा होतो. आमच्यासारख्या छोट्या पक्षांना तोटाच होतो, कारण आमची मतं मग कमी कमी होतात. आम्ही जे पन्नास लढवतो, अमुक लढवतो, कुठे काही वेळा तिथल्या राजकीय परिस्थितीच्या मुळे वेगळी पण मतं आम्हाला मिळतात, तो आमचा तोटा पण झालेला आहे. पण त्याच्यावर पर्याय निघेल असं मला वाटतं. आणि आज तरी आम्ही, आज जी आमची परिस्थिती आहे, जो माझा पराभव झाला तो काय असं नाही आहे, मी सेकंड प्रेफरन्ससाठीच उभा राहिलो, पण आयत्या वेळेला जी मतं फुटली ती तुम्हाला माहिती आहे. काँग्रेसची पण चार मतं फुटली आणि त्यामुळे मला जर चार मतं मिळाली असती आणखी जास्त तर मी निवडून येत होतो, माझा काही प्रॉब्लेम नाही. आणि जी चार मतं माझी होती ती गेली म्हणून, आणि त्याच्यामध्ये मी पंचवीस वर्ष राहिलो. पण पवार साहेबांना वाटत होतं की मी हाऊसमध्ये असावं, जे पुरोगामी विचाराचे लोक आहे, विचाराचे लोक आहेत, त्या सर्व तमाम महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना वाटत होतं की हाऊसमध्ये jayant patil सांप्रतच्या राजकीय परिस्थितीमध्ये हवा आहे. आणि सर्वसामान्य जी जनता आहे की सर्वसामान्य जे गरीब दबलेले लोक आहेत ते संपूर्णपणे माझ्या बाजूने सहानुभूतीपूर्वक बोलत होते आणि त्यांना वाटत होतं मी ज्याप्रमाणे पाच चार निवडणुका लढवल्या आणि विजयी झालो, ती अपेक्षा तुमच्या सकट तुम्हाला पण होती की तुम्ही निवडून याल, मला बोलत होते, तर त्या पद्धतीची झालेली आहे. आणि मी तुम्हाला काल पंढरपूरला गेलो, पंढरपूरला मी दोन प्रश्न सोडवले जे कधीच कोणाला सोडू शकले नाही.
नाही भाई, आपण त्याच्यावर येऊया. पण एक मला मगाशी तुम्ही जे सांगितलं की त्र्याण्णव वर्षाचे एक वयोवृद्ध तुम्हाला भेटले आणि सांगितलं मी शेकापचा पूर्वीपासूनचा कार्यकर्ता आहे, पण नवीन कार्यकर्ते जोडताना शेकापला दिसत नाहीयेत.
नाही नाही म्हणून ते तुम्ही पंढरपूरचं अधिवेशन बघितलं, ऐतिहासिक अधिवेशन आहे.
हा.
याच्यामध्ये ऐंशी टक्के तरुणांना चिटणीस फंडात घेतलंय, जवळजवळ सत्तर टक्के मध्यवर्तीमध्ये आमच्या घेतलेलं आहे आणि सर्व आघाड्यांची पुनर्रचना करण्यात आली आणि शंभर टक्के तरुणांच्या हातात आम्ही दिलेलं आहे. हे पक्षाच्या आयुष्यात कधीच घडलं नाही. से क्वालिफाईड मुलं आहेत, कोण वकील आहेत, कोण डॉक्टर आहेत, कोण एम बी ए झालेली मुलं आहेत आणि ते विचाराला आणि जे कष्टकरी जनतेचं राजकारण आहे त्याला बांधिलकी घेऊन काम करण्याचा आणि आपलं आपलं पूर्व आयुष्य पुढे वेचण्यासाठी या लोकांसाठी ते आज कटिबद्ध झालेले आहेत. पंढरपूरचं अधिवेशन हे ऐतिहासिक अधिवेशन झालं माझ्या आयुष्यातलं आणि जे आठ दहा हजार लोक त्या अधिवेशनात सामील झाले होते ते शेवटपर्यंत होते. समारोपाला जनगण म्हणण्याच्या वेळेला सुद्धा संपूर्ण पेंडॉल आमचा भरगच्च भरलेला होता आणि त्यामुळे राजकीय ठरावावर चर्चा आणि प्रत्येक सभासदाला आम्ही त्या ठिकाणी बोलून दिलं होतं. पंढरपूरमध्ये अजून एक झालं होतं, सहासष्ट साली मी अकरा वर्षाचा होतो त्यावेळेला पंढरपूरला अधिवेशन झालं होतं. ते अधिवेशन जे झालं ते अधिवेशन नववं अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनामध्ये एका पक्षाचे सर्व नेते त्यावेळेला, कारण काँग्रेसची एवढी लाट होती, चीनचं युद्ध झालं होतं, पाकिस्तानचं युद्ध झालं होतं आणि त्याच्या विरोधात विरोधी पक्ष सगळे एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली होती आणि त्यावेळेला समाजवादी पक्षात shekap पक्ष विलीन करावाचा, तेव्हा समाजवादी पक्षामध्ये प्रजा समाजवादी होते आणि समाजवादी होते आणि ते पण एकत्र झाले आणि त्यांनी shekap पक्ष घ्यायचा कराय विलीन करायचा निर्णय घेण्यात आला. ठराव आला, त्या ठरावाला फक्त केशवराव धोंडगे यांनी विरोध केला आणि केशवराव धोंडगे यांनी सांगितलं तुम्हाला कंटाळा आला असेल तर मी घेतो आणि प्रत्यक्ष स्टेजवर असले दप्तर त्याने गुंडाळून डोक्यावर घेतला आणि ते चालायला लागले, तेव्हा लोकांनी त्यांना थांबवलं आणि ठरा ठरावाची पुनर्विचार करावा असा ठराव आणला गेला आणि तो विचार सोडावा लागला नेत्यांना. जनतेमधनं सगळं केशवरावांच्या बाजूनी खालनं कार्यकर्त्यांचं मोळ उठलं आणि तीच परिस्थिती यावेळेला तुम्ही म्हणता ते झालं.
म्हणजे संस्थापक शंकरराव मोरे होते, त्यांनीच तो ठराव मांडला होता.
कधी नाही नाही शंकरराव मोरे त्याच्या आधीच नाही नाही शंकरराव मोरे त्याच्या आधीच
मग त्याच्यापूर्वी सुद्धा एकदा पक्ष विलीन करण्यासंदर्भातला ठराव होता एकोणीसशे एकोणीसशे बावन्नला जेव्हा निवडणुकीत पराभव झाला.
आज एकदा तेव्हा पक्षाचे दोन जे देशमुख वगैरे ही मंडळी होती, यशवंतराव मोहिते ह्यांनी वेगळा पैसे पक्ष काढला. त्यांनी किसान कामगार असा एक पक्ष काढला आणि तो वेगळा रजिस्टर केला होता. shekap पक्षामध्ये विलिनीकरणाची कधीच गोष्ट झाली ती फक्त पंढरपूरच्या अधिवेशनात झाली होती आणि त्यावेळेला एवढं मला कळत नव्हतं, पण जी चर्चा मला आठवते अजून की त्याच्यामध्ये मी पण हजर होतो, पण ती काय हजर म्हणजे हाऊस तिथे पेंडॉलमध्ये फक्त गेलो आणि आलो, पण बाकीची चर्चा जी गा गाडीमध्ये जाताना येताना बोलत होते ती मला पूर्ण झाली आणि काल त्याचा पुनरुच्चार मी अधिवेशनात केला होता.
राजकीय पक्षाचं यश जे आहे ते निवडणुकीच्या गणितावर अवलंबून असतं. म्हणजे निवडणुकीत तुमचे किती आमदार निवडून येत आहेत, खाली स्थानिक पातळीवर नगरसेवक किती निवडून येत आहेत. आज शेकापची अवस्था बघितली तर आज एकच आमदार विधानसभेचा आहे. तुम्ही विधान परिषदेवर होता, तुम्ही आता विधान परिषद राहिला नाहीत. स्थानिक पातळीवर तुमचं बऱ्यापैकी वर्चस्व होतं, म्हणजे किमान रायगडमध्ये तरी होतं, अलिबाग वगैरे.
आहे ना आज पण आमचे आमची जिल्हा परिषद होती, आमच्याच पंचायत समिती होत्या, डीपीडीसी
मग त्याच्या बाहेर हा पक्ष कुठे आहे आता?
नाही नाहीये आम्ही म्हणतो, पण आज आमचं सोलापूरचं युनिट चांगलं आहे, कोल्हापूरचं लोक चांगले आहेत. आम्ही आज करतो. आज गडचिरोलीमध्ये आमचे जराते नावाचे एक पाच वर्षापूर्वी आलेले आमच्या नेते, आज त्यांनी विदर्भामध्ये चांगली मांडणी पुन्हा सुरू केलेली आहे आणि त्यामुळे मला आशा आहे करू, आम्ही मागे पडलो कबूल करतो, पण आमचा विचार पक्का आहे. आणि विधिमंडळामध्ये जे जे आमचे आमदार झाले आणि विधिमंडळाचे सदस्य झाले त्यांनी बांधिलकीचा विचार कधी कष्टकऱ्यांचा सोडला नाही, हे तुम्हाला कबूल करावं लागेल. आणि एक वेगळ्या तऱ्हेचं काम आम्ही की करून तिथे ऐतिहासिक नोंद विधिमंडळाच्या इतिहास करून ठेवलेली आहे. ती पहिल्यापासून उद्धवराव पाटील असतील, ती बाकीचे दत्ता पाटील, एन डी पाटील असतील, हे अनेक नेते त्यावेळेला केशवराव धोंडगे असतील की या अण्णासाहेब गव्हाणे असतील, किसनराव देशमुख असतील, हे अनेक नेत्यांनी एक वेगळा इतिहास केला. त्याचं विधिमंडळ आज सुद्धा रेफरन्सनी जे नवीन आमदार आहेत ते त्यांचे विचार आणि त्यांची मांडणीची आठवण करून देतात.
बरोबर.
हाच खरा आमचा अभिमान आहे.
पण आज मग तसा नेता कुठे आहे शेकापकडे असं?
काय आज आज अनेक नेते
म्हणजे भाई jayant patil वगळले तर शेकापला चेहरा कोण आहे?
नाही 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 हे
कारण पूर्वी आपण बघितलं तर तुम्ही आता जी नावं घेतली केशवराव मोरेंपासून जेधेंपर्यंत एन डी पाटील असतील.
नाही नाही पण त्याच्यानंतर मीनाक्षी पाटील झाल्या, मीनाक्षी पाटील झाले, विवेक पाटील झाले, की असे लोक झाली नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्ञानोबा गायकवाड झाले, जे सदस्य झाले आमच्या पिढीतले, मोहन पाटील झाले, की हे सदस्य नव्हते असं नाही.
हम्म.
विजय गव्हाणे पण आमचे प्रकरण, त्यांनी पक्ष बदलला म्हणून उलट त्यांच्या आयुष्याचं नुकसान झालं, ते आज माझ्या जागेवर असते पक्षाच्या.
हम्म. हम्म.
की हे लोक आक्रमक आणि अभ्यासपूर्ण बोलत होते, असं नाही आहे की नाही बोलले. संपत बापू पाटील आहे ते, की आता आपल्या टर्मला पंच्याण्णव नंतर ज्या झाल्या त्याच्यामध्ये होते आमच्याबरोबर, आमच्या पिढीतले.
हम्म.
तर त्या पद्धतीची परिस्थिती आहे. तुम्ही म्हणता पण आता जी नवीन पिढी आहे ते आमच्या नंतर सुद्धा, मी त्यांची नावं घेऊन बाकी परत नाही, पण ती चांगल्या प्रकारे अभ्यासू आहे आणि बांधिलकीला पक्की आहे.
हम्म.
आणि आणि ती तुम्हाला कळेल, नक्कीच कळेल की या ठिकाणी पुढल्या टर्मला एक शेका पक्षाचे सात आठ आमदार येतील, ते तरुण असतील आणि वैचारिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे ते काम करणारे त्या ठिकाणी येतील. तीच तीच माझी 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 जी कामगिरी आहे सरचिटणीस म्हणून तीच आहे.
पण विरोध
आणि मला ते बघायचं आहे की आम्ही आज अधिवेशनामध्ये निर्णय घेतला आहे, कारण महाविकास आघाडीला आम्ही कुठली धक्का लावणार नाही. महाविकास आघाडीला तुटेल महाविकास आघाडी असं कुठलंही वर्तन आमच्याकडनं होणार नाही. आणि पवार साहेबांचं जे नेतृत्व आम्ही मान्य करून महाविकास आघाडी गेलो. इंडिया आघाडीमध्ये पण मला दिल्लीमध्ये नेण्याचं काम पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं, त्यांनी आग्रह केला आणि मला त्या ठिकाणी यायला सांगितलं. राष्ट्रीय पातळीवर कसं काम चालतंय मला बघायला संधी मिळाली. आणि आता आम्ही जे डावे पक्ष आहेत ते पवार साहेबांना आम्ही कदापि सोडणार नाही.
काही काही विरोधक तुमचे आरोप करतात की shekap आता फक्त रायगड पुरता, त्यातही अलिबाग, आणि अलिबागमध्ये आता तुमचं लोकसभा निवडणुकीत जे अस्तित्व दिसलं म्हणजे तिथे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लीड मिळालं नाही, तर हे याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही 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 आम्हाला वाटलं की आम्ही थोडे बेसा बेसावध राहिलो की सेनेची जी मतं आहेत ती सेना अर्धी मिळाली तरी आम्हाला भरपूर लीड मिळत होता, पण सेनेची हंड्रेड पर्सेंट मतं ही गीतेंच्या विरोधात त्या ठिकाणी गेली. हा आम्हाला आश्चर्याचा आणि विचार करण्याचा.
म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर शिवसेनेची मतं राहिली नाही अलिबागमध्ये की ओव्हरऑल रायगडमध्ये?
अलिबागमध्ये जे ती कळेल आता दोन महिन्यांनी कळेल जर ह्या ठिकाणी राहिली आणि किती राहतात.
हम्म.
पण त्या ठिकाणी स्थानिक परिस्थिती थोडे निवडणुकीचे शेवटचे जे डावपेच आहेत, जे अप्रोच व्हायला पाहिजे हे व्हायला, त्याच्यामध्ये आम्ही अपुरे पडलो, आम्हाला साहित्य अपुरं पडलं, ज्या ठिकाणी करायला काही त्याच्यामध्ये आम्हाला संधी मिळाली नाही.
हम्म.
पण त्याचा आम्ही गांभीर्याने विचार केला आणि आत्मचिंतन सुद्धा केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुधारणा होईल असं मला वाटतं.
तुम्ही रायगडमधून येता, रायगडमध्ये बऱ्यापैकी दबदबा होता शेका पक्षाचा पूर्वी, उरण असेल, पेण असेल, पनवेल असेल, तुमचा स्वतः अलिबाग आहे आहे पण तो दबदबा केव्हा दिसतो जेव्हा निवडणुकीच्या राजकारणात तुम्ही तिथे यश मिळवता.
आहे ना आहे ना नाही नाही पण ऐका, आमच्या विरोधात आमची मतं तिथे एक लाख आहेत. सर्व पक्ष एकत्र आले म्हणून आम्हाला विधानसभेचा बरं मतं आहेत ना, जी पंचेचाळीस पन्नास हजार मतं काँग्रेसची होती ती राहिली नाहीत. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराला दोन हजार मतं पडली, मतं गेली कुठे? आणि तीच मतं सेनेकडे गेली आणि त्याच्यामुळे सेनेचा उमेदवार निवडून आला. आम्हाला वाटलं मधु ठाकूर यांनी स्वतः माजी आमदार यांनी दुःख माझ्याबरोबर व्यक्त केलं आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, पण मतही व्यक्तिगतरित्या जी पाहिजे आहे ती मिळवण्यामध्ये त्या ठिकाणी मधु ठाकूरना अपयश आलं. त्यांचे दोन उमेदवार उभे राहिले, त्याचा पण तोटा झाला. हे गणित सगळं झालं. पण आज काँग्रेस आणि आम्ही सगळे एक आहोत. मतं कोणाकडे किती राहिली ती विधानसभेला ठरेल.
अलिबागमध्ये काय होईल विधानसभेला?
येणार शंभर टक्के. आज पण आम्ही कुठली यंत्रणा वापरता आम्हाला पंच्याहत्तर हजार मतं पडलेलीच आहेत ना, आज पडलेली आहेत.
पण ती विधानसभेच्या विजयाला पुरेशी नाही आहेत.
नाही नाही शंभर टक्के विद्या पुरे पुरेशी नाही, पण जी बाहेरची मताची यंत्रणा आहेत, बाहेरची गावची मतं आहेत किंवा इतर जी मतं आहेत ती आम्ही आणली नाही, ते अपुरे पडलो हे तुम्हाला सांगितलं. तीच यंत्रणा आहे, ती वीस हजार मतं पडली संपली. तीच वीस हजार मतं मिळाली तर आमची झाली ना, आमची बरोबरी होते.
विधान परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेने तुम्हाला सहकार्य केलं नाही, त्याच्या मागचं हे कारण होतं की रायगडमध्ये त्यांच्या उमेदवाराचा पराभव झाला
नाही नाही असं ठरलं नाही आहे की एकूण आमची अडुसष्ट मतं होती, एकोणसत्तर मतं, तशी बहात्तरांचा पाठिंबा दिला महाविकास आघाडीची, त्याच्यामध्ये आमच्या तिन्ही सीट लागत होता.
महाविकास आघाडीचे.
पण काँग्रेसची मतं फुटली, विरी किती आहे, सेनेची वेळा बावीस पडली, माझी पाच मतं आम्हाला इकडे पडली असती. जे आमचं म्हणणं होतं की चार चार मतं वाटून घ्या आणि दोन नंबरला दोन्ही सीट येतील, ती झाली नाही. पवार साहेबांनी प्रयत्न केला, जमला नाही शेवटच्या.
पण अशी चर्चा आहे की उद्धव ठाकरे तुमच्यावर काहीसे नाराज आहेत रायगडच्या पराभवामुळे.
नाही नाही त्यांना राजा मी माझ्या मनातून मनापासून आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि उद्धव ठाकरेंनी दाखवलं नाहीये. पराभव काय सगळीकडेच झाला, कोकणात पूर्ण पराभव झालेला आहे. कोकणामधल्या सीट गेल्या दोन, कल्याणची सीट गेलेली आहे, इकडे मावळमध्ये अर्ध्या भागातली पण सीट गेली. कोकणातली जी उमेदवारांनी आखणी करायला पाहिजे, निवडणूक यंत्रणा उभी करायला पाहिजे, ती काय त्यांनी राय रायगडवर आहे सगळी खालची पण राऊत पण चांगले उमेदवार होते, राऊत दोन वेळा निवडून आले होते.
रायगडमध्ये रत्नागिरी
राऊतांचा प्रश्नाने आम्हाला आश्चर्य वाटतं की त्याच्यामध्ये काय प्रकरण आहे. आणि जी यंत्रणा दिल्लीने दिल्लीवरनं हल्ली गेली ती तुम्हाला माहिती आहे की दिल्लीवरनं जी यंत्रणा आली आणि हल्ली गेली त्याच्यामध्ये ती एवढ्या मोठ्या प्रमाणात येईल असं आम्हाला वाटलं नाही. त्याच्यामध्ये या पराभव जोरात तिकडे तेवढी वापरली नाही, पण कोकणामध्ये त्यांनी खास बघून त्या ठिकाणी लावली गेली आणि बीजेपीच्या नेतृत्वाने स्वतःचे उमेदवार आहेत असं ठरवून त्या ठिकाणी यंत्रणा बोललेले आहे.
ते सांगोला एक बालेकिल्ला होता, गेले सलग अकरा वेळा त्यावेळेला तिथे गणपतराव देशमुख निवडून आले होते, पण त्यांच्या निधनानंतर ती जागा शेकापला राखता आली नाही. मग त्यांच्या घरात उमेदवार हां
नाही, निधन होतं, गणपतराव असतानाच गेली ती, पण तीन हजार मतांनी गेली. नवीन उमेदवार दिला, नातवाला दिली.
हां म्हणजे त्यांच्या नातवाला उमेदवारी दिली. हां
पण त्याच्या आधी आम्ही एक उमेदवार तिथला स्थानिक जाहीर केला होता, मीच जाहीर करून आलो होतो गणपतरावांच्या सांगण्यावरून, पण तिथल्या कार्यकर्त्यांनी मानला नाही आणि पुन्हा फेर निवडणूक घेऊन उमेदवार त्याच्या नातवाला दिला आणि त्याच्यामुळे झालं तो त्याला पण विचार विचारायला वेळ अपुरा पडला आणि त्यामुळे तो झालेला आहे. पण एक निवडणूक हरलो आम्ही, अनेक वेळा हरलो होतो आम्ही, तीन वेळा तीन नंबरला गेलो होतो शहाण्णव साली पार्लमेंटला आणि अठ्ठ्याण्णव साली झालेल्या निवडणुकीत आम्ही एक नंबरला राम ठाकूरना अंतुलेंसारखा, अंतुले साहेबांचा बलाढ्य असा उमेदवार की ज्याच्याकडे मुस्लिम समाजाची एक लाख नव्वद हजार मतं आहेत, त्यांचा आम्ही दोन वेळा पराभव केलेला आहे. पण अंतुले अंतुले होते, अंतुले साहेबांना आम्ही अजून मानतो आणि
सांगोल्यात काय असेल मग विधानसभेची स्ट्रॅटेजी आता पक्षाची?
आमचे उमेदवार असतील ना तिथे, दोघं जण इच्छुक आहेत, परंतु आम्ही ते मिटू, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. दुसरं एक कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार होते रमेश कीर, त्यांना सुद्धा सहकार्य झालं नाही अशी काँग्रेसची भावना आहे तुमच्याकडनं.
नाही नाही, त्याच्यात काँग्रेस आमची मतं किती आहेत, शेका पक्षाची मतं चार पाच हजार, आमची ते आमच्या दिली ती, नाही तर किर किरची मतच कुठे आहेत? जी मतं मिळाली आहेत किरणा ती आमचीच मतं आहेत. काँग्रेसकडे कुठे आहेत? सगळ्या संस्था आमच्या आहेत, हे आहेत, त्याच्या कुठे आहेत तसं त्याप्रमाणे.
मग महाविकास आघाडीच्या जागा वाटपात या सगळ्याचा परिणाम होणार नाही जाणवतंय तुम्हाला? म्हणजे तुमचा पराभव इकडे विधान परि लोकसभेला
माझा पराभव झाला त्याच्या समोर आमचे जे पारंपरिक मतदारसंघ आहेत ते आम्ही लढवणारच ना, ते मागणारच ना, हे सगळे देणार मग घेणार नाही मग काय, मग आम्ही मतं देऊ त्यांना व्यवस्थित.
नाही, कुठले मतदारसंघ टार्गेट केले शेकापने की आपल्याला?
नाही नाही, आता मी सांगणार नाही, तुम्हाला माहिती आहे आमचे पारंपरिक मतदारसंघ माहिती आहे, मग तेवढ्यावरच बोट घेऊन करणार तर माग आम्ही आमचे उमेदवार पण कार्यकर्त्यांचा मला आग्रह आहे की तुम्ही उमेदवार जाहीर करा, पण जोपर्यंत महाविकास आघाडीमध्ये चर्चा होत नाही, आज ते तीन प्रमुख पक्ष आहेत तेच बोलतात आणि त्याच्यानंतर आमच्याशी बोलणार म्हणून सांगितलेलं आहे, तर ते कसे होतात ते बघणार.
हां
वीस तारखेला आहे किंवा सात तारखेला आहे,
सात तारखेला महाविकास आघाडीची बैठक आहे.
महाविकास आघाडीची म्हणते मी नसणार आहे, त्यावेळी मी थोडी बाहेर बाहेरगावी जाणार आहे, पण आमचे कार्य आमचे नेते
नाही पण भाई महाविकास आघाडीचं कसं आहे, तीन जे प्रमुख पक्ष आहेत, काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी, हे तीन पक्ष आधी एकत्र चर्चा करतात आणि नंतर मग त्यांचं जागा वाटप झाल्यानंतर मग मित्रपक्षांना चर्चेसाठी आमंत्रित करतात. मग कुठल्या राहिलेल्या जागा आहेत किंवा आपापल्या गट वाट्याच्या जागा आपल्या मित्रपक्षांना द्या.
अरे बघा आमच्या या आहेत महाविकास आघाडी आणि प्रागतिक आघाडीमध्ये आमची प्रागतिक आघाडी जी केली, पण तिचं काम आम्ही म्हणजे पुढे त्यांच्या प्रागतिक आघाडी आम्ही इंडिया आघाडी झाल्यानंतर आम्ही तिकडे आग्रह केला नाही किंवा आम्ही इंडिया आघाडीच म्हणून पुढे आलो, पण आमची जी प्रागतिक आघाडी आहे त्याच्यामध्ये आम्ही एकत्र बसतो, चर्चा करतो आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये प्रभावी असलेले सी पी एम आहे, सी आम्ही आहोत, सी पी I आहे आणि समाजवादी पक्ष आहे, या सगळ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. राजू शेट्टी आमच्या बरोबर होते, ते अजून यावेत अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे ते प्रयत्न करणार तुम्ही राजू शेट्टींना घेण्याचा, कारण लोकसभेला तो यशस्वी झाला नाही प्रयत्न, लोकसभेला ते वेगळे लढले.
हे सुरू कोण केलं? दोन बैठक मी केलाच होता, पण ते राजू शेट्टींचा आग्रह होता.
हां,
मी हे सगळे आघाडीतले लोक आहेत, ते कारखानदार आहेत सगळे, त्याच्याबरोबर मी गेलं तर माझा जनाधार घेईल असं त्यांचं म्हणणं होतं. ती त्यांची चूक होती असं माझं म्हणणं.
विधानसभेलाही ते कदाचित मिळणार नाही तशी भूमिका असेल, कारण त्यांनी हां कारण त्यांनी घोषणा केली आहे निवडणूक वेगळी लढण्याची.
माझा प्रयत्न चालू आहे. राजू शेट्टी हा ते करतात, पण मी त्यांना गेले त्यांचे त्या अलिबागला आमच्या दोन बैठका झाल्या, परवा पण मुंबईला आलो होतो.
हम्म.
माझा त्यांचा आग्रह आहे की त्यांनी महाविकास आघाडीत यावं. जेव्हा महाविकास आघाडी बैठक होईल त्यावेळेला पण मी त्या ठिकाणी आग्रह धरणार आहे की
प्रकाश आंबेडकर काय येत नाहीत महाविकास आघाडीत? कारण लोकसभेला प्रयत्न झाले, त्यांना सहा जागा देण्याची ऑफर सुद्धा दिली होती माझ्या माहितीनुसार, मात्र शेवटपर्यंत ते म्हणजे चर्चा सुरू केली होती त्यांनी आणि शेवटच्या क्षणाला ते माघारी गेले.
ते आता नक्की कार वेळा त्यांनी गेले. लिडोळाच्या वेळेला पण मी प्रयत्न केला होता.
हां
त्यांना स्वतंत्र लढण्याची आशा आहे की स्वतंत्र लढलो तर माझा पक्ष वाढेल असं त्यांना वाटतं.
हां हम्म.
ते म्हणतात नाही आमची मतं किती आहेत ते आम्हाला कळलं पाहिजे. आणि आम्हाला प्रकाश आंबेडकरांनी यावं, पण ते आयत्या वेळेला मागे जातात, ह्या वेळेला कुठे
त्याच्यामागचे काय कारण असावेत? कारण ते वेगळ्याच कारण ती वेगळी वेगळी चर्चा सुरू असते त्याच्या मागे.
त्यांना माहिती ना, त्या नाही पण ती त्यांना माहिती, मी त्याच्यावर बोलणार नाही.
हां हां
मी त्यांना आदर करतो, ते चांगले माझे मित्र आहेत.
हां
त्याच्यावर त्यांचं जे गणित काय आहे ते मला कळलं नाही.
हम्म.
ह्या वेळेला ते येतील असं मला वाटलं होतं आणि दोन मागे त्या दोन द्यायच्या कबूल केल्या, सहापर्यंत नेण्याचं काम सर्वांनी केलं होतं.
हम्म.
त्या पद्धतीने झालं. आम्ही प्रयत्न, मी माढ्याच्या सीटसाठी प्रयत्न केला, स्वतः मी मोहिते पाटलांकडे चार पाच वेळा गेलो, आपण बघितलं असाल, तो यशस्वी झाला आणि सीट आली ना.
हं.
तर असं काही नाही आहे. आम्ही आमचं म्हणणं या देशातला पुरोगामी आणि संविधानाला बांधील असलेला आणि संविधानाचा परिपूर्ण रक्षण करणारा नेता या देशामध्ये असला पाहिजे आणि त्याचा काळजी घेणारा नेता असला पाहिजे, तिथे पंतप्रधान असला पाहिजे, मुख्यमंत्री असला पाहिजे. ही भूमिका आमची ठाम आहे.
तुम्ही पुरोगामीचा उल्लेख केलात. महाराष्ट्रामध्ये भाजपकडनं हिंदुत्ववादी विचारसरणी आक्रमकपणे पुढे मांडली जाते. तुमचा पक्ष जो आहे तो मार्क्सवादी विचारसरणीच्या विचारसरणीवर स्थापन झाला, त्यावेळी ती विचारसरणी स्वीकारली होती मार्क्सवादाची. आता पुढे जाताना हिंदुत्ववाद, मार्क्सवाद, पुरोगामी, सेक्युलरिझम कसं बॅलन्स करतोय shekap?
नाही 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 हिंदुत्वाचा आणि आमचा काही संबंध नाही. आम्ही हिंदू आहोत, आमच्या आम्ही काही धर्म सोडलेला आहे का? आमचा धर्म आमच्याकडे आहे, कोणाला पूजा करायची आम्ही त्यांना कुठे बंधन करत नाही आहोत. पण पुरोगामी पेक्षा विचार हा महाराष्ट्रात कधी कोणी पुसू शकणार नाहीत. याच्यासाठी भरपूर लोकांनी लढाया केलेल्या आहेत स्वातंत्र्यपूर्व काळात पण, आणि त्याच भावनेतूनच शेका पक्षाची स्थापना झाली. जे शाहू महाराज यांनी सत्यशोधक समाजाचं पुनर्जीवित अकरा साली केलं, त्यानंतर या ठिकाणी पुन्हा सत्यशोधक समाजाचं जे काँग्रेसमध्ये असलेले नेते सगळे बाहेर पडून त्यांनी शेका पक्ष त्यावेळेला स्थापन केला. आज पण शेका पक्षावर प्रभाव हा सत्यशोधक चळवळीचाच आहे. पण बावन्न साली मोऱ्यांनी त्यावेळेला त्यावेळेचं जे जगामध्ये जवळजवळ सत मार्क्स मार्क्सवादाचा प्रभाव होता, लेनिन आणि मार्क्सचा प्रभाव होता.
मार्क्स मार्क्सचा प्रभाव होता,
आणि त्यावेळेला पिळवणूक ज्या पद्धतीची शोषित लोकांची करत होत्या, कामगारांची जास्त होती, आणि त्यामुळे ती व्यवस्थित यशस्वी झाल्यानंतर त्या ठिकाणी माओनिधी शेतकरी पण क्रांती करून दाखवतोय, दाखवू शक दाखवलेला आहे.
कामगार विशेषतः
आणि मला आशा आहे आज अमेरिकेत, दक्षिण अमेरिकेमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये चीनसारखा एक छोटा देश की त्याच्यामध्ये एक बत्तीस वर्षाचा मार्क्सवादी तरुण पंतप्रधान होतो, हा आमच्यासारखेला आशेचा किरण आहे. बिहारमध्ये दीपांकर जे भट्टाचार्य, काल ज्यांना आम्ही खास आमच्या अधिवेशनाला उद्घाटक म्हणून बोलवलं होतं, तो एक मार्क्सवादी नेता बिहारसारख्या कष्टकऱ्यांकडून कष्टकऱ्यांतून पैसे जमा करून, ऑनलाईनवर जमा करून शिल्लक राहिलेले पैसे ऑनलाईनवर दाखवले आणि आपले बारा आमदार आणि दोन खासदार आज घेतोय. हा आमच्यासारख्या मार्क्सवादी चळवळीच्या विचार विचारसरणीचा एक आशेचा किरण आहे असा मानणारा मी आहे.
पण निवडणुकीच्या राजकारणात भाजपकडनं जे राजकारण केलं जाते, म्हणजे आता सतत लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून भाजपकडनं टीका केली जाते की मुस्लिम मतांमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार यावेळेला जिंकले आणि मुस्लिम मतं आहेत म्हणून महाविकास आघाडी आणि मुस्लिमांचं चा लागून चालन ही आघाडी करते.
मुस्लिम हे नेहमी पुरोगामी राहिलेत आणि त्यांना आधार आम्ही आम्हीच दिलेला आहे. आमच्या विचाराच्याच लोकांनी, ज्या पक्षांनी या ठिकाणी जेव्हा जेव्हा अन्याय त्यांच्यावर होतो ते आम्ही आम्ही दिलेला आहे. मुस्लिम आणि हिंदू काय मला कळलं नाही आहे की याच्यामध्ये ती पण माणसं आहेत, त्यांचं रक्त पण लाल आहे, आमचं पण रक्त लालच आहे. विशेष करून ह्या वर्गाला, या धर्माला, या जातीच्या लोकांना वेगळं काढण्याचं एक षडयंत्र स्वातंत्र्यपूर्व काळापासून आर एस एसचं आहे. ते आजच नाही, स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालू आहे. काही ज्या वेळेला सत्तेवर काँग्रेस असताना आणि जे पक्ष पुरोगामी म्हणत होते असताना त्यांच्या चुकामुळे, त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज बी जे पी वाढलेली आहे. आणि मला वाटतं त्याचे दिवस नाही आहेत. आज पण ओरिसाचे मुख्यमंत्री जे
नवीन पटनाईक होते आधीचे,
ते जर महाविकास आघाडीत किंवा इंडिया आघाडीत आले आले असते तर चित्र बदललं असतं.
इंडिया आघाडीत
किंवा नितीश कुमार पण गेले नसते, जे पश्चिम होते त्यांनीच इंडिया आघाडी स्थापन केली, आम्हाला बोलवलं त्या, पण ते का गेले कळलं नाही.
आधी होते ते, हो, मुंबईच्या बैठकीला सुद्धा होते.
पण ते असतं ते युपी सारखा निकाल बिहारमध्ये लागला असता आणि चित्र वेगळं आहे. पण मी आशा आहे कालच्या अधिवेशनात ते उलट सुलट आलं की उद्याच्या निवडणुकीमध्ये, निवडणूक झाल्यानंतर या विधानसभेच्या किंवा त्याच्या आधी सुद्धा दिल्लीमध्ये सत्तेची उला उलटी फेरबदल शंभर टक्के होतील.
फेरबदल. हा, पण तू बाई तुम्ही हा दावा काही दिवसांपूर्वी सुद्धा केला होता आणि शरद पवारांचा रेफरन्स त्यासाठी तुम्ही दिला होता.
नाही नाही, शरद पवारांचा रेफरन्स चुकीचा. शरद पवार का आले नाही, त्यांच्या महत्वाच्या मीटिंगमध्ये गेले गेले होते पवार साहेब त्यावेळेला. आणि मला खात्री आहे, मी त्यांच्याबरोबर अनेक वेळा चर्चा केली, ते पण असे आशानी माझ्यासारखे आशावादी आहेत की ह्याच ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला एक एक स्टेटमेंट तिथे महत्त्वाचं आहे की जे स्टेटमेंट राहुल गांधींनी केलेलं आहे पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून, आणि ते ठामपणे बोलले की तुम्ही इथे बसलेले असतानाच मी जातीनिहाय जनगणनेचा ठराव या पार्लमेंटमध्ये पास करणार आहे. तुम्ही वाच बघितलं असाल, ऐकलं तुम्ही बघितलेलं आहे.
हा, ऐकलंय ते. हा,
ते सगळं मी बोलतो त्याला साधक बाधक आहे. तर ज्या लोकांनी साधक हे केलेलं आहे, जातीने निर्णयाचा ठराव पाठवला, ज्या राज्यांनी नितीश कुमार मुख्यमंत्री असताना त्यांनी तो ठराव केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे आणि तो अंमलबजावणी मागणी केली आहे, ते पार्लमेंटमध्ये काय करणार आहेत?
त्यांनी ऑलरेडी त्यांनी निर्णय घेतलेलाच आहे.
त्यांना मुद्दाम आमच्या बाजूनी ह्या पॉइंटला तरी द्यावं लागणार आहे. आणि म्हणून आत्मविश्वासपूर्वक राहुल गांधी बोलतात. आणि हे जाती तंटेचे सगळे जे वातावरण या राज्यामध्ये बीजेपीने केलेलं आहे ते संपवलं जाणार आहे. कारण पन्नास टक्के अट एका मिनिटात काढू शकतात, त्याला लागणारं सगळं सहकार्य उद्धव ठाकरेंनी सांगितलं तुम्ही करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, हे सांगितलेलं आहे. ह्यांना हे करायचं नाहीये. जी जातीनिहाय जनगणना झाली की आरक्षण तुम्हाला जे पन्नास टक्के ते वाढवावं लागेल आणि जे आरक्षण व्यवस्थित समप्रमाणात सगळ्यांना दिलं जाईल.
लोकसंख्येनुसार.
तर होईल, मग जरांगेना काय दहा टक्के पाहिजे पंधरा टक्के द्या, आमचं काही म्हणणं नाहीये. पण त्याच्याबरोबर त्या लेवलच्या पण ज्या जाती राजस्थानमध्ये आहेत, हरियाणामध्ये आहेत, त्यांना पण आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि म्हणून आमची पहिली मागणी म्हणजे जातीय जनगणना करा आणि पन्नास टक्केची अट काढा. आणि हे ज्या त्या विषयाला ते हात घालत नाहीत. तुम्ही विधिमंडळात माझी अनेक भाषणं ऐकलीत की हे फसवताय तुम्ही, हे मागणी केलेली आहे की तुम्ही जातीय जनगणना करा आणि पन्नास टक्केचं आरक्षण घालवा. कशाला हे लोकांना लोक उपोषणाला बसतात. जरा त्यांची पण काही चुकी, त्यांची चुकी नाही. जे आपले उपोषणा मराठ्यासाठी संबंधलेले आहे त्यांचं म्हणणं आहे झालेली चुकी, याचा कधीतरी विचार करायला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम करतो त्यात करायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय फरक पडतोय? त्यांनी काही फरक पडणार नाही. पण हे खेळवण्याचं काम आणि वेगळेच विषय, वेगळी चर्चा आणण्याचं काम आणि बीजेपीचेच लोक तळ तुमचे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर जाणारं काम त्या ठिकाणी जे होतंय हे सगळं भयानक आहे. तुम्हीच दाखवता ते टी व्हीवर या पत्रकार, त्याच्यामध्ये फॉलोअप तुम्ही करत नाहीत, ते थांबवता. याचा आम्हाला माझ्या आमच्यासारख्या छोट्या लोकांना
पुन्हा आपण तुमच्या पक्षासंदर्भात येऊया. शेवटचा प्रश्न, आगामी विधानसभा निवडणुकीनंतर तुम्ही शेकापाचं भवितव्य काय बघता?
उज्ज्वल असेल. आम्ही आगामी ह्या निवडणुकीचं नाही, आम्ही कालच्या निर्णयात एकोणतीस सालेला मतदारसंघाची पुनर्रचना होते. आमचं भाषण आहे का माझं की उद्या तुम्ही गेल्यानंतर बघितलं नसाल तर ह्यांना एकोणतीस सालीच आम्ही आमची खरी लढाई आहे. आज हे जे वातावरण झाले ते आघाडीमध्ये डिस्टर्ब करणार नाही असं आमचं म्हणणं आहे. तर एकोणतीस साली आम्ही अशी ताकद करू की आघाडीच म्हणेल तुमच्या जागा जास्त होतील म्हणून घ्या म्हणून.
धन्यवाद, तुम्ही सविस्तर वेळ दिलात. हे होते शेकापचे सरचिटणीस भाई jayant patil आणि आत्ताची नव्हे तर ते दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची तयारी करतात आणि त्यांच्या मते शेकापाचं भजव भविष्य हे उज्ज्वल आहे. यापूर्वी सुद्धा अनेकदा शेकापने बावीस पर्यंत जवळपास अठ्ठावीस सगळ्यात जास्त जागा शेकापने अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या विधानसभेच्या, मात्र त्यानंतर शेकापला तेवढं यश मिळवता आलं नाही. शेकापाचा जो आलेख आहे तो खाली खाली जात गेला. आता एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये, चोवीस ही निवडणूक सोडून द्या, तिथे आघाडीबरोबर लढतायत, पण एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये शेकापाचं जे अस्तित्व आहे
नाही नाही, पण आघा आघा आघाडी पण असेलच तेव्हा पण पण आम्ही एवढं काम करून दाखवू की आघाडी आमची जागा वाढून देईल.
पण की हा म्हणजे शेकापाचं त्यावेळेचं उज्ज्वल भविष्य आणि त्यावेळेला शेकापाची ताकद ही वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल असा जयंत पाटलांचा दावा आहे. या विशेष मुलाखतीत इथेच थांबतोय. धन्यवाद.